दिसता एक दिसता. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीत माणूस माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो आज जातो वळीक झांगडाक. झांगडाक म्हणजे कसो नायलनचा अशी असता हिरिया समाजला, म्हणजे इसवनाक जातो. इसवनाक इसवन बांगड्या बिंगड्याक जाणू ना सध्या, आता इसवन गावता मा, त्याच्यामुळे इसवनाक जातो. आणि वाईट धंदो बाहेर आहे असा कळला. आणि आता संध्याकाळचो वारो तारो असता, त्याच्यामुळे आता तुमका दाखवतोय झांगडाचो धंदो कसो असता आमचो संध्याकाळचो तो, म्हणजे पुरो रात रातभर दर्यातच असतो. म्हणजे आता जातलो आणि एक दीड दोन त्या टायमिंगात आम्ही घरा घेतलो. आणि हेरशी ताण असलो मग व्यवस्थित काळोख तर सकाळ सकाळ तरी राहतो. चला तर आता जाऊया दर्यात. गाडी का सगळी गाडी मित्रांनो आता ढकलतो गाडीत बघता मार गाडीत झाड मारला झाड पडणार. तर मित्रांनो आता आम्ही दर्यात जाऊ सुटलेलो असो, ढकललेला आता फायबर. आता बाहेर जातो शरायतलो टमटमाय चाललो आता. आणि आता असा भिजाय त्याला, त्याच्यामुळे डायरेक्ट मारतानाच बाकी समजलं. आता वारवाय व्हायचो असा आणि आता असं भिजाय त्याला, त्याच्यामुळे मारतानाच बघ्या काय आता. तर मित्रांनो आम्ही आता आमच्या मारूच्या जागेवर इल्लेलो असो समाजला मा. आता आमची एक तास पंचवीस मिनिटं चाललेली असा. आता आम मारू घेतो झाला तयारी केलेली असा. चल टाक चल बाय माझ्या आवशी मोठा. चल बाबा फारा रे शेंग करून फारा धरा शेंगेवरी शागलाची फारावं लाग धरून बघू नको फाटी पुढे
ए आज मारू
फासच चालतात.
पावटो इलो,
पावतो बघ.
पावट्याची बघ काय रे.
एवढे एवढंच दाखव आईच्या वारं बघून दाखव वारं बघून.
आता बुडसून टाक, बुडसून टाक त्याच्या इथं आई तसा
हा धावतो. सोड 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 तू तयार कर.
तडी टाक हा आवताच्या सोड
सोड तिला, सोड तिला. सोड, टाकू नको.
बाबा.
गावतो दाखव बरे मारताना आणि जाती दाखव.
तर मित्रांनो आता आमचा मारून बिरून झालेला असा सबन व्यवस्थित. आता फक्त रात झाली का म्हणजे आता कितक्या साडेआठ नऊ वाजता आम्ही वडूक घेतलो समाजला. बारके बारके इसवना गेलो, बारके मोठ्या इसवनाचो धंदो अजून असा तो मग येतलो आम्ही आता म्हणजे गावात चालू झालो काय. आता सध्या बारको इसवण गावता तो बघूया वडताना काय गावता समजला. आता जेवण बिवण हाडलेला असा, थोड्या वेळानं आम्ही जेवतलो. तर मित्रांनो आता आमचा जेवतो टाइम झालेलो असा आणि आज कसा वार असा त्याच्यामुळे सौराक जेवण आणलेला असा, उसळ आणि चटणी आणलेली असा आणि भात तो आता जेवतलाय मस्तपैकी. आणि मग निदान तुला ह्या अथरून बाथरून घातलेला, ही चादर फक्त सरळ केलंय, ताट केलं काय निजान ती बघू नको. मग वडूच्या टायमाक वडू वाया. आणि आज मासे बिशे काय हाडूक नाही कारण वार असलेल्यामुळे हेरशी होतो मासे कडी फाडी असे काय मा काय मा हाडतो. आता हे जेवतोय मी असा मारला मा. आता तुमचो जेवतो टाइम झालो असतो तुम्ही वगी जाय असा मारला. आता आता सर मी जेवून घेतोय आणि नाहीतर जेवून येतात तर या असं तरी तसा काय नाही. पण चला तर आता डायरेक्ट मग वाढताना बघूया. तर मित्रांनो आता वडू आम्ही चालू केलेला असा टाइम झालो, निदान बिदान मस्तपैकी उठलेलो असो, वडूचो टाइम झालेलो असा आणि वडू घेतलेला असा मधला. मग आता आता काय गावता ह्या बघूया इथून कितके गावत ते.
लय नाही लय नाही लय नाही पोटा पुरते देई विठ्ठला.
फाटीर येता
फाटी हो फाटी तुझ्या फाटीवर हो.
फाटीर येता
मागणे लय नाही रे विठ्ठला, मागणे लय नाही.
पहिले
नातच नाही. पोटा पुरते देई रे विठ्ठला, मागणे ना
तर बोली
ते घेतो उद्या. विठ्ठला मागणे लय नाही लय नाही लय नाही. देई भुकेच्या वेळी रे विठ्ठला,
बांगडो बांगडो इलो.
देई भुकेच्या वेळी रे विठ्ठला, मागे लय नाही.
दिसता हे एक दिसता
पोटापुरते देई रे विठ्ठला, मागणे लय नाही.
केव्हा इलो इतको वाजता मिलो. हो बघ ईश्वर
नका गेलो होतो. पोटापुरते देई बा विठ्ठला, मागणे लय नाही.
केव्हा पडलो.
लय नाही लय नाही लय नाही. खाजायला बिनता
काय खूप बारीक आहे तेच माती.
पोटापुरते देई पण तो खावा तो.
हम्म नरम. तर मित्रांनो आता आमचा वडून बिडून झालेला असा आणि हे सगळे हे मासे काय नाही रिपोर्ट नेटी असं. हे बाई कितके हे सगळे मासे सरंगोट सरंगो इसवण पण हे त्याच्यात एक खाले इसवण हे बात व्यवहार बात हो झिरो किंमत. आणि हे बारीक सारीक हे बांगडुले गावलेले असा आणि ह्याय फारला असं पण बारीक तारली सब. तर मित्रांनो आता इथं काय रिपोर्ट ना मोठं सो आता चालीक भरलो सव्वा अकरा वाजलेले असत. आता जातो आम्ही घराक समजलं मग एक साडेतीनाक बाहेर पडलो घरासून, आता सव्वा अकरा वाजलेले असत घराक जातो. आता माशी सगळे बर्फा बिर्फाक मारतो आणि निदान देतलो. तर मित्रांनो ह्यो सुद्धा तुमका व्हिडिओ व्हिडिओ माझो कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. आणि आता माझ्या जर युट्यूब चॅनल नवीन असाल तर लाईक फाईक करा, शेअर बिअर करा, सबस्क्राईब करून मात्र विसरा नका. आता भेटाय असेच पुढल्या व्हिडिओ. तो सर टाटा बाय बाय, धन्यवाद.